नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आता हा व्हिडिओ खास पोलीस भरतीच्या मुलांसाठी डेडिकेटेड आहे. दोन हजार पंचवीस, आता सध्या जून महिना दोन हजार पंचवीस चालू आहे आणि तुमच्यासाठी खास इन्फॉर्मेशन आहे. का कारण सांगतो की तुम्हाला मी जे इन्फॉर्मेशन देणार आहे त्या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी समोर तुम्हाला काय प्लॅनिंग करायचं आहे किंवा कसं असणार आहे ते महत्त्वाचं असणार आहे. आणि सध्या ही जी इन्फॉर्मेशन आहे तुमच्या ॲडबद्दल आहे की तुमच्या ॲडबद्दलची काही इन्फॉर्मेशन आहे. आता मी असं सांगण्याचं तात्पर्य काय आहे किंवा कारण काय आहे, तर मित्रांनो, कोणतीही जेव्हा ॲड येते, कधीही ॲड आल्याबरोबर अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर माणूस पास होत नाही, हे सत्य आहे. म्हणून कोणतीही गोष्ट प्री प्लॅनिंग पाहिजे. मग तुमची ॲड आली तर याच्या आधी ॲड आली याचा अर्थ तुम्ही अभ्यासाला लागला असं होत नाही. तुमची ॲड यायच्या पहिले तुम्ही जे काही अभ्यास केला आहे त्याची तुम्ही मोर्चे बांधणी केली पाहिजे किंवा तुमचं प्लॅनिंग व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या ॲडबद्दल इन्फॉर्मेशन माहीत पाहिजे. म्हणून सध्या मी तुम्हाला आता जे इन्फॉर्मेशन सांगणार आहे ती खूप महत्त्वपूर्ण असणार आहे तुमच्या समोरच्या फ्युचरसाठी किंवा तुमच्या प्लॅनिंगसाठी. किंवा इथून राहिलेले किती दिवस बाकी असतील आपल्याकडे, त्याच्यानंतर किती दिवस राहिले असतील, त्या दिवसामध्ये कसं प्लॅनिंग करायचं, त्याच्यामध्ये तुमचं ग्राउंड आहे, त्याच्यानंतर तुमची लेखी परीक्षा आहे, ह्या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज होतील, आता सध्या पावसाळा आहे तर तुम्हाला किती वेळ मिळणार आहे, कोणत्या गोष्टी मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग तुम्हाला व्यवस्थित करता येणार आहे. परंतु कधी जेव्हा तुम्हाला तुमच्या ॲडबद्दल व्यवस्थित इन्फॉर्मेशन माहीत असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी वन बाय वन सांगणार आहे. ते एक गोष्ट इन्फॉर्मेशन अशी आहे मित्रांनो की काल न्यूजपेपरवर एक न्यूज आली होती ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की गृह विभागाने दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची जी काही पोलिसांची रिक्त पदे आहेत, एकदा लक्षात घ्या, गृह विभागाने काय केलं तर दोन हजार चोवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची पोलिसांची जे काही रिक्त पदे आहेत ती भरण्यास काय केली आहे, मान्यता दिली आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, तुमच्या पोलीस भरती जी ॲड आहे तिला काय भेटली, मान्यता भेटली. आता त्याच्यानंतर काय झालं तर दुसरी महत्त्वाची न्यूज अशी आहे की मान्यता भेटली पण ते कधी होणार आहे तर साधारणतः पंधरा सप्टेंबरच्या नंतर काय होणार आहे ते तुमची परीक्षा सुरू होणार आहे. म्हणजे पोलीस भरती जे काही येणारी आगामी पोलीस भरती आहे ते पंधरा सप्टेंबर नंतर तुमच्या ग्राउंडला काय असणार आहे, सुरुवात होणार आहे. आत्ताच मदत झाली असती परंतु पावसाळ्याचं वगैरे रिझन असल्यामुळं मे बी त्याने ते थोडं एक्सटेंड केलं आणि सप्टेंबरच्या पंधरा सप्टेंबरच्या नंतर ते तुमची काय घेणार आहेत, मैदानी परीक्षा म्हणजे तुमची फिजिकल एक्झाम होणार आहे, बरोबर आहे, पंधरा सप्टेंबरच्या नंतर होणार आहे. म्हणजे आता तुम्हाला डायरेक्शन येऊन गेलं की पंधरा सप्टेंबरच्या नंतर किंवा पंधरा सप्टेंबरच्या महिन्याच्या शेवट शेवटपर्यंत तुमची काय असणार आहे ते ग्राउंड असणार आहे. मग तुमच्याकडे आता जून गेलंच, आता जुलै ऑगस्ट सप्टेंबर विचार करा, दोन ते अडीच महिने फक्त राहिले आहे. म्हणजे तुमची ॲड येणार आहे लवकरच आहे ना, त्याच्यानंतर मैदानी चालू चालू होणार आहे, म्हणजे तुमच्याकडे दोन अडीच महिन्याचा टाईम वेळ उरणार आहे मित्रांनो, ही गोष्ट. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची काय आहे तर त्यांनी संभाव्य नियोजन दिलं आहे.
काय दिलं आहे, संभाव्य नियोजन दिलं. तुम्ही नेमकं ॲड किती जागांची असणार आहे, तर जवळपास राज्यामध्ये एकूण पदभरती ही दहा हजारची असणार आहे. किती असणार आहे, दहा हजारची पदभरती असणार आहे पूर्ण राज्यामध्ये म्हणतो मी. हां, पूर्ण राज्यामध्ये एकूण पदभरती किती असणार आहे, तर साधारणतः संभाव्यता किती आहे, दहा हजार पदभरती असणार आहे. म्हणजे दहा हजार पोलिसांच्या काय असणार आहे, जागा निघणार आहे, है ना. त्याच्यानंतर तुम्हाला अजून दुसरी गोष्ट आहे, मी सांगितलं का जागा आहे दहा हजार आहे. दुसरी गोष्ट मैदानी चाचणी आहे, त्याची सुरुवात कधी होणार आहे, पंधरा सप्टेंबरच्या नंतर सुरुवात होणार आहे. ह्या दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि दुसरी गोष्ट एक खरंच खूप इम्पॉर्टंट आहे, ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे, ती सांगतो. आणि ते असा एक निकष असणार आहे जो खूप महत्त्वाचा आहे, तो असा आहे की एका पदासाठी एकाच अर्जाचे अर्जाचे काय असणार आहे, बंधन. म्हणजे एक पद आहे तुम्हाला भरायचं आहे तर तुम्हाला एकच अर्ज करता येणार आहे, है ना. म्हणजे एका पदासाठी एकच अर्जाचे काय असणार आहे, बंधन असणार आहे. आता जर अजून एक त्यांनी एक गोष्ट मेन्शन केलं आहे त्याच्यामध्ये न्यूजपेपरमध्ये, मी ते वाचलं ते सांगतो. सपोज तुम्ही गडचिरोली जिल्ह्याचे आहे, तुम्ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलं आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलं, आणि जर चुकून तुम्ही गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जर मैदानी चाचणीसाठी गेलं आणि तिथे तुम्ही पात्रही जरी झालं तरी पण तुम्ही दोन ठिकाणी अर्ज केल्यामुळे तुम्ही काय असणार आहे, अपात्र असणार आहे. तुम्हाला मी वाचून दाखवतो ते स्टेटमेंट, म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा. एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार, सपोज तुम्ही गडचिरोली जिल्ह्यात अर्ज केलेला आहे, है ना, म्हणजे एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीला नजर चुकीने हजर राहिला असेल, हां, एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये भरतीला नजर चुकीनं हजर राहिला असेल व तो त्या ठिकाणी मैदानी चाचणी पात्र जरी ठरला, तो त्या ठिकाणी मैदानी चाचणी पात्र जरी ठरला तरी त्याला दोन ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात येईल. हा सर्वात महत्त्वपूर्ण काय असणार आहे, निकष असणार आहे. या सगळ्या इन्फॉर्मेशनचा एक कन्क्लुजन काय निघते, तर तुम्हाला एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे, एका पदासाठी दोन ठिकाणी अर्ज करता येणार नाही. दुसऱ्या ठिकाणी जरी अर्ज केला आणि तुम्ही तिथे मैदानी चाचणी पात्र जरी झाले तरी तुम्ही दोन ठिकाणी अर्ज केला म्हणून तुम्ही काय ठरणार आहे, अपात्र ठरणार आहे. हे मित्रांनो काय होते तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन होती. मग सर्वात महत्त्वाचे काय होती, तर सप्टेंबरच्या नंतर तुमच्या एक या डे चालू होणार आहे फिजिकल, त्याच्यानंतर तुम दहा हजार जागा असणार आहे आणि एका पदासाठी एकच अर्ज काय असणार आहे, बंधन असणार आहे. ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन काय आहेत मित्रांनो, महत्त्वाच्या आहेत. आता हे झाले तुमच्या ॲडशी रिलेटेड इन्फॉर्मेशन. मग आता तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही आता आजपासून जे काही तुम्हाला आतापासून जे वेळ भेटणार आहे तेवढ्या वेळामध्ये तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे, तुमचं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे, कोणत्या कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचं, कोणत्या विषयाची कशी रिव्हिजन करायची, ह्या सगळ्या महत्त्वपूर्ण गोष्टी तुम्हाला काय असणार आहे मित्रांनो, प्लॅनिंग सकट माहीत करा करावं लागणार आहे किंवा तुम्हाला प्लॅनिंग करावं लागणार, कारण प्लॅन केल्याशिवाय कोणतीही गोष्ट होत नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे कोणत्याही परीक्षेचा तुम्ही अभ्यास करत जरी असला तरी ते प्लॅनिंगशिवाय महत्त्वाचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुमची ॲड येणार आहे, त्याच्यानंतर तुमची फिजिकल होणार आहे. तर तुम्हाला माहीत असतं का फिजिकलला जायच्या वेळी तुम्हाला व्यवस्थित डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन जावं लागतं, बरोबर आहे. तुमच्याकडे सध्या आता पंधरा सप्टेंबरपर्यंत वेळ आहे, तर तुम्ही जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील, जे काही तुमचे पोलीस भरतीला लागणारे डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थित तयार करून ठेवलं पाहिजे, कारण पेपरच्या वेळेस तुम्ही नुसता अभ्यास करतच्या भानगडीत लागता, परंतु जेव्हा तुमच्यावर ॲक्च्युअल वेळ येते तेव्हा तुमच्याकडे तुमचे कागदपत्र नसतात. मग जर वाटलं तर कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला गरजेचे असतात मी तुम्हाला तो एक व्हिडिओ टाकून देतो. परंतु सध्या तुमच्याकडे दोन अडीच महिने वेळ आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही तुमच्याकडे जेवढे काही कागदपत्र असतील तुम्ही चेक करा, तुमच्याकडे कोणते आहे कोणते नाही आहे, कोणाची डेट कधी कधी काय असतं नॉन क्रिमिनल वगैरे जे असतात त्याच्यामध्ये डेट जे असते ते लॅब झालेली असते. जसं कोणाची डेट दोन हजार पंचवीसच्या मार्चपर्यंतच होती असेल किंवा काही असेल, ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्ही रिन्युअल करून घेतल्या पाहिजे किंवा नवीन केस टाकून काढून घेतलं पाहिजे, किंवा तुमची कोणती व्हॅलिडिटी असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल, कोणत्याही ज्या काही डॉक् कारण कसं आहे माहिती आहे का, अभ्यासाच्या नादामध्ये ह्या गोष्टी विसरून जातात, पण ह्या गोष्टी कधी महत्त्वाच्या पूर्ण समजतात माहिती आहे मित्रांनो, ज्या दिवशी तुम्हाला त्या डॉक्युमेंटचं काम पडतं ना त्या दिवशी तुम्हाला लक्षात येतं. कोणाचं आधार कार्ड अपडेट असेल, कोणाचं नाव करेक्शन असेल किंवा कोणत्याही गोष्टी जरी असल्या तरी तुम्ही त्या गोष्टीवर फोकस करून व्यवस्थित तुमची अभ्यासासोबत सोबत बाकी गोष्टीचा पण काय केलं पाहिजे मित्रांनो, प्लॅन केलं पाहिजे. म्हणून लक्षात ठेवा, तुमची येणारी आगामी भरती हे समजा दहा हजारची असणार आहे, आता ते जिल्ह्यावाईज कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा असणार आहे ते व्यवस्थित समोरचं समजणारच आहे. आपलं काम काय आहे, अभ्यास करणं. तुम्हाला किती जागा पाहिजे, एक जागा पाहिजे. मग तुम्हाला एक जागा पाहिजे तर तुम्हाला ते काम करणं आहे. तुम्हाला किती जागा आल्या डझंट मॅटर, तुम्हाला तुमच्यासाठी एक जागा पाहिजे ते फिक्स करणं तुमचं काम आहे. दहा हजार जागा निघाल्या आणि तुमचा अभ्यासच जरी झाला नसेल तर त्या दहा हजार जागा येऊन काही फायदा नाही. म्हणून तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की आपण किती पाण्यात आहे. हे सत्य बोलतोय बरं का मी, कारण आता तुम्ही स्वतःला नाही समजवलं तर ते वेळ गेल्यानंतर काही फायदा नाही. मग एक मार्कानं माझं गेलं, दोन मार्कानं गेलं, तीन मार्कानं गेलं असं म्हणण्यात काही मजा नाही. आणि तुम्हाला लोक सक्सेस झाल्यावर विचारतात, त्याच्या पहिले कोणीही विचारत नाही. हे माझं एक्सपिरियन्स सांगतो मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही सक्सेस होत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही विचारत नाही. मग तुम्ही काय करताय म्हणलं तर हां तीन वर्ष झालं पोलीस भरतीच करताय का म्हणलं असेल टोमणे मारणारे लई लोक आहेत. तर त्या फालतूच्या निगेटिव्ह लोकांच्या बाजूला राहायचं. सध्या दोन अडीच महिने स्वतःला डेडिकेटली या अभ्यासामध्ये द्यायचं आणि जेणेकरून तुमचा रिझल्ट आला पाहिजे, है ना. शक्यतो परीक्षार्थी म्हणून अभ्यासाला जायचं, पास होणं नापास होणं ते नंतरची गोष्ट आहे, परंतु त्या इंटेन्शननी आपण व्यवस्थित पास झालो पाहिजे किंवा आपलं यावर्षी सिलेक्शन झालं पाहिजे या उद्देशानं जर तुम्ही पेपरला गेले तर नक्की तुमचं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे तर आतापासून दोन अडीच महिने जे काही उरले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर प्लॅनिंग करून तुम्हाला त्या पेपरचं काय करावं लागणार आहे, ॲनालिसिस करून प्लॅनिंग करून तुम्हाला ते एक्झिक्यूट करणं. नुसतं प्लॅनिंग करूनही महत्त्वाचं नसतं बरं का. प्लॅनिंग केलं आणि ते जर तुम्ही क-, कार्यातच नाही आणलं तर काही मतलब नाही. आता तुम्ही मला पाच वाजता उठतो म्हणून तुम्ही बुकावर लिहून ठेवलं ना, उठते सात वाजता, काही मजा नाही ना. मग प्लॅन असं करा का जे तुम्हाला करता आलं पाहिजे, एक्झिक्यूट करता आलं पाहिजे. बारा घंट्याचा प्लॅन करण्यापेक्षा छोटे छोटे पार्ट करून तुम्ही त्याचं प्लेन प्लॅनिंग करा आणि व्यवस्थित अभ्यास करा. आणि पुढच्या अपडेटसाठी आपण वन बाय वन तर तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगणारच आहे. पण येणारी तुमची आगामी भरी पोलिस भरती हे सप्टेंबर महिन्याच्या नं-, सप्टेंबरच्या पंधरा सप्टेंबरच्या नंतर येणार आहे, म्हणजे ग्राउंड सुरू होणार आहे.
हे गोष्ट तुम्ही डोक्यात ठेवा. तुमची डेडलाईन ठेवा की पंधरा सप्टेंबरपर्यंत माझा सर्व अभ्यास पूर्ण काय झाला पाहिजे, कंप्लीट झाला पाहिजे. आणि तुमचे ज्या काही डॉक्युमेंट्स असतील ते आतापासून तुम्ही काढायला सुरुवात करा. आणि तोपर्यंत मी दहा वेळ एकच गोष्ट का सांगतोय, कारण एका डॉक्युमेंट्समुळं आपला सिलेक्शन कधी कधी थांबून जाते, म्हणून कागदाला पण महत्त्व आहे, म्हणून त्याला इग्नोर करू नका. आणि जर तुम्हाला काही पुन्हा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन लागली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला ते पण तुम्हाला उपलब्ध करून देतो. ठीक आहे, तोपर्यंत अभ्यास करा, काळजी घ्या, तब्येतीवर लक्ष द्या आणि जास्त पोटेन्शियलनी अभ्यासाने काम पोटेन्शियलनी काम करा, जेणेकरून तुम्ही येणारे दिवस हे काय असतील, तुमचेच असतील आणि तुम्ही स्वतःला वर्दीमध्ये पाहू शकाल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.